Hello friends, Vaishnavi Fashion Designer चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आज आपण बघणार आहोत की साडीला मशीनवरती सरळ टीप मारून पिको न करता फॉल कसा बसवायचा. तर बघा, ही आहे साडी आणि त्यासाठी मी इथे घेतलेला आहे हा फॉल. तर बघा, हा जो फॉल आहे तर तो आहे वॉशेबल फॉल. वॉशेबल फॉल म्हणजे हा धुण्यायोग्य आहे आणि रेडी टू यूज जो फॉल असतो तो आपण डायरेक्टली यूज करू शकतो, पण हा वॉशेबल फॉल आहे म्हणून हा आपल्याला इथे धुवून घ्यायचा आहे. तर बघा, तो फॉल धुवून घेण्यासाठी मी इथे टबमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि तो अशा प्रकारे हाताने मी धुवून घेत आहे. तर धुन फॉल धुवून घेताना आपल्याला काळजी घ्यायची आहे की तो सर्व बाजूनी ओला झाला पाहिजे आणि हातावरतीच तो आपल्याला धुवून घ्यायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी तो धुवून घेत आहे. फॉल धुवून घेतल्याने काय होतं की त्यामध्ये जी खळ असते त्याला जे काही आकसायचं असतं तर ते धुतल्याने ती प्रोसेस पूर्ण होते. तर बघा, धुवून झाल्यानंतर मी हाताने असा पिळून घेतला आहे आणि तो इथे सुकायला घातलेला आहे. तर बघा, आपला फॉल हा दहा पंधरा मिनिटामध्ये सुकून झाल्यानंतर आपण त्याला आता इस्त्री करून घेणार आहोत. बघा, इथे अशा पद्धतीने मी डबल फोल्ड करून घेतलेला आहे, कारण इस्त्री ही खूप गरम झालेली आहे आणि फॉलही आपला लवकर प्रेस करून व्हावा यासाठी मी तो डबल फोल्ड करून घेतलेला आहे. आणि बघा, अशा पद्धतीने मी तो इस्त्री करून घेत आहे. आपला फॉल इस्त्री झाल्यानंतर आता हा रेडी झालेला आहे लावण्यासाठी. तर बघा, अशा पद्धतीने मी साडी ओपन करून घेत आहे आणि बघा, नेसत्या बाजूकडून आपल्याला तो दोन वीत एवढं अंतर सोडून खालच्या साईडने आपल्याला तो बसवून घ्यायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी हा फॉल इथे फोल्ड करून घेत आहे, म्हणजे आपल्याला तो आता अशा प्रकारे लावता येईल. अशा पद्धतीने ठेवून आपल्याला खालच्या साईडने सरळ टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, मी इथे फॉल आता त्याला खालच्या साईडने सरळ टीप मारून घेत आहे आणि थोडं थोडं करत आपल्याला टीप मारायची आहे की जेणेकरून आपला फॉल हा साडीवरून सटकायला नको. तर बघा, अशा पद्धतीने मी टीप मारून घेत आहे. तर बघा, या व्हिडिओमध्ये आपण मशीनवरती फॉल कसं लावायचा हे बघितलं आहे, त्याला हातशिलाई कशी करायची हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. तर बघा, थोडं थोडं करत मी इथे हा फॉल लावून घेतलेला आहे. सरळ टीप इथे देऊन घेतलेली आहे. अशा पद्धतीने बघा आपली टीप देऊन झालेली आहे आणि फॉल हा व्यवस्थित लावून झालेला आहे. परत भेटू.